आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 5 दौंड येथील अपडेट बघणार आहोत. परीक्षेसाठी जे विद्यार्थी उमेदवार पात्र झालेले आहेत तर त्यांना कट ऑफ किती एखादा प्रमाणात लागलेला आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण कास्ट वाईज तुमचा कट ऑफ लागलेला आहे. SC ST VJ NTB NTC NTD SBC OBC EWS आणि SBC संपूर्ण ओपन कट ऑफ किती लागलेला आहे SRPF दौंडचा. तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, लावा ताकद. तर बघू शकता सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे 5 नंबरचा. बघू शकता सर्वसाधारण SC बघू शकता की 89, ST बघू शकता 91, VJA 95, NTB 91, NTC 95, NTD 95, SBC 91, OBC 93, SBC 95 आणि EWS बघू शकता, EWS सर्वात कमी लागलेला आहे 68 फक्त. तर ओपन 97 असा कट ऑफ लागलेला आहे SRPF 5 नंबरला. ठीक आहे, तर खेळाडू वगैरे पण इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, खेळाडू सर्वसाधारण 84, 83, तर असे कट ऑफ अशा पद्धतीने लागलेले आहेत. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, तर संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अंशकालीन उमेदवार वगैरे सर्व माहिती इथं संपूर्ण डिटेल वाईज इथं देण्यात आलेली आहे. गृहरक्षक वगैरे संपूर्ण इथं कास्ट वाईज, पोलीस पाल्य, गृहरक्षक अनाथ. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही जे गणेश बिरदार आहेत समादेशक तथा भारत राज्य अध्यक्ष राज्य राखीव बल क्रमांक 5 इथं दौंड इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की याच्यावरून तुम्ही कट ऑफ कमी लागलेला आहे आणि याच्यावरून तुम्ही ताकद लावा मित्रांनो, कमीत कमी 93 95 प्लस पेपर असला तर तुम्ही राज्य राखीव बलगटमध्ये 100% तुमचं काम होणार आहे. मित्रांनो, जेवढा तुमचा ग्राउंड आहे तेवढाच तुमचा पेपर पण तिथं लागणार आहे. कारण मित्रांनो राज्य राखीवला जे मेरिट आहे ते खूप टफ लागतं, त्यामुळे जेवढी तुम्ही ग्राउंडला ताकद लावली आहे तेवढी पेपरला पण ताकद लावून द्या आणि 100% तुमचं 2024च्या भरतीमध्ये काम होऊन जाईल मित्रांनो. बघा, तर मित्रांनो ही आताची सर्वात मोठी अपडेट होती पोलीस भरती संदर्भात SRPF राज्य राखीव 5 नंबर संदर्भात. तर बघा मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला. नवीन माहिती अपडेट तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि पटकन सबस्क्राईब करा.